नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की देवदिवाळी आणि देवदिवाळीचे महत्त्व, देवदिवाळी कधी आहे, देवदिवाळीमध्ये काय करावे आणि देवदिवाळीमध्ये कोणत्या वस्तूंचे दान करावे याची संपूर्ण माहिती. हिंदूंच्या सर्वात पवित्र सणांपैकी एक देवदिवाळी हा सण प्रचंड उत्साह आणि आनंदाने साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवर येतात आणि दिवाळी साजरी करतात. यावर्षी देवदिवाळी 5 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी होणार आहे. देवदिवाळी मुहूर्त 5 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटे ते संध्याकाळी 7 वाजून 50 मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी नदीकाठी, मंदिरात, घराच्या मुख्य दरवाजावर, तुळशीजवळ आणि पिंपळाच्या झाडाजवळ दिवे लावावेत. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा करावी. कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित असतो. भगवान शिवाची देखील पूजा करावी. याच दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे याला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. सत्यनारायणाची कथा वाचणे किंवा ऐकणे शुभ असते. या पवित्र दिवशी दान करणे खूप फलदायी मानले जाते. गरीब आणि गरजू लोकांना दान अवश्य करावे. देवदिवाळी असल्याने दिवे दान करणे सर्वोत्तम आहे. अन्नधान्य जसे गहू, तांदूळ, डाळी किंवा गरम सात्विक भोजन, नवीन आणि गरम कपडे, उदाहरणार्थ ब्लँकेट, स्वेटर हे देखील दान करणे अतिशय उत्तम आहे, कारण हा काळ थंडीचा काळ आहे. तुळशीचे रोप दान करू शकता, कारण तुळशीला भगवान विष्णूंची प्रिय मानली जाते. शक्य असल्यास गाईला चारा दान करणे खूप पुण्यकारक मानले जाते. पैसे, सोने, चांदी किंवा आवश्यकतेनुसार इतर कोणत्याही उपयुक्त वस्तू देखील तुम्ही दान करू शकता. ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.